ए राजपाल, हो बाजूला चल. चला, तुझा काम संपला.
आज थोडा संध्याकाळी म्हणून पब्लिक गायब आहे. तसा साजन भाई खुश झाले जाम बघून. बाबा बाबा डायरेक्ट नाचायला लागले. हे कुठला शो आहे मित्रांनो? बिल्डर बाहुबली ऑफ पनवेल साजन.
ए, घे बिसलेरी, घे बिसलेरी. पेन का तोंड तरी आहे का? राजपाल यादव.
गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्व चांगले असाल. तर आज पूर्ण दिवस ब्लॉग आहे मी कंटिन्यू करणार आहे, तर बघूया पुढे.
मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला भाऊ करणार आहे आणि ब्रदर. सो आज मी जास्त काही ब्लॉग करणार नाही, कंटिन्यू तोच कंटिन्यू करेन. तर चला मी देशा.
तर मित्रांनो, सकाळचे वाजलेत सात आणि मी निघलोय लैलाला घेऊन मार्केटमध्ये. तर मित्रांनो, मार्केटला जाता आता एक फेरी आपले ताईकडे पण मारूया. तर ताईचा चालू आहे काम. तर मित्रांनो, जाता आता आपला भाचा भेटलेला आहे, भाविक भाचा. काय बोलतो भाविक मग?
अरे काय नाही, मॅच आहे जरा जायला लागतं स्पॉन्सर विन्सर मागत.
आज सुट्टी का शाला बेला?
अरे शाळेला सुट्टी नाही मग काय?
ते आपण झाला.
शाळेला सुट्टी आहे का विषय? आता चालले चला.
हा चल मग.
चल मग जातो.
तर मित्रांनो, हा आहे भिवंडीचा नदी नाका आणि हा सीन पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, मार्केटमध्ये आलोय आपण, बघू शकता तुम्ही मार्केट. आपल्याला काय जास्त सामान घ्यायचं नव्हतं आज, थोडाच घेतलाय. तर मित्रांनो, हा आहे आमचा मार्केट. तर मगाशी दाखवला होता त्या साईडचा मार्केट, हा या साईडचा मार्केट, दोन्ही साईडला मार्केट आहे. तर मित्रांनो, सामान तर सर्व घेतलंय आपण. आता आलो आपण दूध घ्यायला. सामान तर आपण सर्व घेतलंय, आता थोडा दूध घेतो घरात. चला मित्रांनो, दूध पण आपला घेऊन झाला, आता निघू घराच्या दिशेने. घराच्या वाटेने चाललेलो, त्याच्याच पहिले पावसाने रॉयल एंट्री केली. तो मित्रांनो, आखिर में भीगी गया बारिश से और ये व्लॉगर इधर बैठा है. जय श्री राम.
काय रे?
ए चिंदी.
ए चिंदी, चिडो चिंदी.
चिंदी, ए चिंदी,
काय बोलतो? चार चार गर्लफ्रेंड बोला चिंदी. बाबू याचे चार गर्लफ्रेंड होत्या. छोटू राजपाल जैसे एक वैसा एक्ट कर, एक पैसा ही पैसा होगा. अय चिंदी, अय छोटू चिंदी, राजपाल जैसा एक्टिंग कर कुछ करना भाई. एक एक सीन बोल, पैसा ही पैसा होगा, करना भाई. छोटू चिंदी.
साजन आपले रोजचे कामाला लागलाय. काम त्याचा एकच असतो, मिरचीचे डेका कोराचा.
जय श्री राम
काम चालू आहे, तर दाखव तुम्हाला पुढे काय काय करतो आम्ही.
भाई. बोकड़ आ गया भाई चाइनीज के अंदर. इसको भड़का तो राजपाल को. देखो पाल, राजपाल यादव. किती आहे मका? हाँ, बीस वाला दो. <laughs> वो है क्या बिस्लेरी <laughs> पीने जैसा? हाँ, बिस्लेरी पानी पीना है उसको. बोरी बोरिंग है, बोरिंग का पानी पीने का आपस नहीं का बोरिंग तो बिस्लेरी चाहिए. है का तोंड बिस्लेरी जैसा? चटू का कैसा अभी जीरा है मैंने ना. रिना शेठ, रिना शेठ उस्ताद.
मित्रांनो, आता झालेली आहे दुपार ना, आपल्याला पडलेलं पाणी कम, तर घेतल्या दोन डरम, आता आणतो पाणी फुल भरून. आणि चालवले प्युअर बिस्लरीचा. अंडी गेले अंडी, खाली एक डरम आहे, वरती एक आहे. मित्रांनो, बिल्डर बाहुबली ऑफ पनवेल साजन, ताकद बघा ताकद त्याची ना, शरीर जाऊ नका, ताकद जाम आहे ताकद. नेला मिठी मारून डायरेक्ट.
चाइनीज खाऊन कंटाळलो तो आज डिनर में है गाइस पोया. तो आज पोया खाएंगे हम लोग. क्या
मित्रांनो, आमचा संध्याकाळचा नाश्ता रेडी आहे, तो म्हणजे पोया.
खाऊन खाऊन कंटाळलो आम्ही चायनीज खाऊन.
काय बोलशील?
जाम सुक सुकून सुकून वाटतं एकदम पोया खाऊन, कारण चायनीज खाऊन कंटाळलो होतो.
खरंच ना खूप टेस्टी आहे.
हम्म.
काय बोलशील आपले कुक बद्दल? कुक म्हणजे घरचाच आहे आपला कुक, तर काय बोलशील त्याच्याबद्दल दोन शब्द?
राजपाल आहे आणि राजपालचा कॉमेडी करताना बघितला असेल तुम्ही राजपालला, पण हा को हा राजपाल एक नंबर कुकिंग करतो.
आज मी साजनला थोडासा इथला नेचर फिरवून आणतो. एक मिनी वॉटरफॉल आहे, तो पण दाखवतो त्याला. धबधबा आहे म्हणजे, दाखवतो त्याला कसा आहे तो.
आणि आम्ही
तर बाईला आणले दाखवायला, पण जरा जास्तच लांब आहे. बाईला दिसल्या, बाई लांबूनच खुश झाले, बोलते ठीक आहे थोडाफार तरी. आम्ही तुम्हाला दाखवतो झूम करून, जरा लांब आहे. हा, आज खूप जण असतात पवायला इथं, पण आज थोडा संध्याकाळी म्हणून पब्लिक गायब आहे. तसा साजन बाई खुश झाले जाम बघून, बाबा बाबा डायरेक्ट नाचायला लागले. कुठला शो आहे?
करताय करतो ना भाई, करतो ना बाबा.
तर मित्रांनो, गाडीवर मी नवीन कुक लावलाय, दिशान कुक. तुम्ही बघू शकता, आज नवीन कुक चालू केले मी डायरेक्ट. भाई मास्टर आहे मास्टर, डायरेक्ट कुकिंग चालू केले आजपासून. तुम्हाला टेस्ट करायचं याचा हातचा बिलकुल टेस्ट करू नका तुम्ही. या, मी तुम्हाला दुसरा कुक आहे आपला स्पेशल राजपाल, त्याच्या हातचा मी टेस्ट करवीन तुम्हाला.
ए राजपाल, हो बाजूला चल. चला, तुझा काम संपला तुझा.
ही व्हिडिओ नको घेऊ ना.
त्यांचा ना.
हा या.
ओ खतरनाक कुक, प्रोफेशनल. ए राजपाल, हो बाजूला.
तुझ्या मारा बारा बोलला नाही हा.
भडकला राजपाल.
तुम्ही ज्यादा मस्ती करने लगे ना ये.
नहीं, मैं ज्यादा मस्ती नहीं करता हूँ.
हाँ,
Sorry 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 Rajpal ji, चुकी झाली
आएगा ना.
सॉरी बोल रहे, सॉरी बोल रहे.
पोराकडून. सॉरी पोरा, दोबारा नहीं करेगा मस्ती. हाँ बदल और तुम करेगा तो
मैं मस्ती करते नहीं, आदत नहीं मस्ती करने की.
<laughs> तुम भी करते है मस्ती मेरे साथ,
बंद कर ना व्हिडिओ.
मैं नहीं करता मस्ती.
काय पिक्चर काढतो का?
हाँ, फिलहाल हमारा राइस आ चुका है
पिक्चर काढतो, बंद कर.
एवढी मोठी गाडी
भाई, अंदर पार्किंग.
मित्रांनो, आमच्या ऑलरेडी एक शाईन एक ग्रुप पडले, तर गाडीचं काय काम पण नाही, त्याच्यासाठी मी गाडी घालतच लावतो.
आणि ब्लॉगला एंड करून टाक आता.
आता ब्लॉग एंड नाही होणार, एंड घर पे आएगा तब होएगा.
आ, कब हो गए? Okay, thanks for watching, bye bye, enjoy करो गाइस फॉग.